नमस्कार मैत्रिणींनो, हा आहे फॅब्रिक ग्लू. सिल्क ब्लाऊजसाठी आहे ना मी ह्या ग्लोवचा वापर करते, कारण की सिल्क ब्लाऊजचे आहे ना अस्तर बसवायला खूप प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे मी हा ग्लो लावते. तर ह्या ग्लोमध्ये आहे ना कापड खराब होत नाही, कारण की हे कापडाचाच ग्लो आहे. तर असं साईडनी असं ह्या पद्धतीने जर तुम्ही लावून घेतलं ना, थोडं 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 असं हे साईडनी लावून घ्यायचं. हे लावून घेतलं ना तर हे शिवण्यामध्ये जातं, त्याच्यामुळे ह्याचा काही कापड खराब होत नाही आहे, काही नाही आहे आणि पटकन होतं, आपला वेळ वाचतो, वेळ वाया जास्त जात नाही आहे. टाचण्या लावतो, टाचण्या जोडतो, त्याच्यामध्ये पण खूप वेळ जातो आणि वेळ जास्त वाया जात नाही आहे. मी प्रत्येक ब्लाऊजला वापरते, यांनी माझे काही कापड खराब आत्तापर्यंत तर झालं नाही आहे आणि एकदम चांगल्या पद्धतीने हे असं बसतं, पॅक एकदम पॅक बसतं. परत तुम्ही शिलाई मारू शकता किंवा कट करू शकता आणि एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही ह्याचा वापर करून बघू शकता. आता मी हे पहिला लावला होता, तुम्ही बघा कुठेच हे झालेलं नाही आहे, असं गोळा झालेलं नाही, कापड पूर्णपणे पॅक बसलेलं आहे. मी याला पण लावला आहे बघा, याला पण लावला आहे आणि कटोरीला पण लावलेला आहे. हे आपण टाचण्या मारून, आपण टिप्पण मारून हे साईडनी कट करून टाकू शकतो. बंद करू.